विजयाचा नारळ हा या ठिकाणी आपण परत एकदा फोडायचा आहे आदरणीय पवारसाहेब आपल्या सर्वांचे संवाद साधण्यासाठी इथं आले आमदार सध्याजी जगताप उपस्थित सर्वच मान्यवर माझे कुटुंबीय आपल्या या तालुक्यातले आणि आसपासच्या तालुक्यातले सर्व नागरिक सर्व पक्षाचे पदाधिकारी निष्ठावंत कार्यकर्ते पत्रकार उपस्थित सर्व स्वाभिमानी नागरिक बंधू आणि बघिले खर तर मी कमीत कमी बोलण्याचा प्रयत्न इथं करेन तुम्हाला सर्वांना ताईंना आणि साहेबांना ऐकायचे आपण श्री हनुमान रायाचं दर्शन जेव्हा घेतो तेव्हा आपल्या मनामध्ये साफ विचार असत खर तर हनुमान राया प्रत्येक कशाचा आहे तर निष्ठेचं आणि शक्तीचं प्रतीक आहे पवारसाहेबांनी गेले साठ वर्ष त्यांची निष्ठा ही बदललेली नाही आणि जेव्हा इथं पवारसाहेब आले सुप्रियाताई आल्या सुप्रियाताईनी सुद्धा राज राजकीय कारकीर्द जेव्हा त्यांची सुरू झाली त्या दिवसापासून आत्तापर्यंत इथं येऊन नारळ फोडणं असेल दर्शन घेणं असेल तर ते, ते सातत्याने तिथं करतात पण निष्ठा ही आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्वाची असते दुर्दैव असं आपल्या जवळचे काही लोक आज आपल्या विचाराबरोबर नाही लोकांबरोबर नाही आणि मग स्वहितासाठी जर काही लोकांनी कुटुंबाला सोडलं असेल लोकांना सोडलं असेल विचाराला सोडलं असेल निष्ठेला सोडलं असेल तर मला हनुमान रायचं माहीत नाही कदाचित ते आशीर्वाद सुप्रियाताईला देणारच आहेत पण तुम्ही सर्वजण खऱ्या अर्थाने पवारसाहेबांची शक्ती आहात आणि सुप्रियाताईची शक्ती आहात जे कुठले नेते होते ते आपल्याला सोडून गेले त्यांचं त्यांचं स्वतःच हित होतं पण तुम्ही मनापासून सुप्रियाताई बरोबर तिथं राहिलात साहेबांबरोबर राहिलात यासाठी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो पुढे फार भलाद्य शक्ती आहे पैसा आहे ताकद आहे दबाव तंत्र आहे अशा शक्तीच्या विरोधात जर आपल्याला टिकायचं असेल तर आपल्याला एकत्रित यावं लागेल आणि लोकशाहीची ताकद ही नक्कीच पैशाच्या ताकदीपेक्षा जास्त असते हे येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना दाखवावं लागेल साहेब इथं सर्व सामान्य कुटुंबातले लोक आहेत सामान्य कार्यकर्ते आहेत याच्यातले अनेक लोक जेव्हा गाडीत बसत होते तेव्हा त्या त्या गावातले जे कोणी लाभार्थी नाही तर काय म्हणतो आपण मलिंद्र गॅंग त्यांना फोन केला गाड्यात बसू नका हे त्यांनी तर सांगितलं तरी सुद्धा तुमच्या प्रेमापोटी आणि सुप्रियाताईंना यांना तीन साडेतीन लाखा निवडून देण्यासाठी हे कार्यकर्ते इथं आज इथे आले हे न घाबरणारे कार्यकर्ते स्वाभिमानी कार्यकर्ते आहेत आणि हा लढा खऱ्या अर्थाने सामान्य लोक विरुद्ध बलाढ्य शक्ती होणार आहे मलिद घ्यांग विरुद्ध सामान्य लोक सामान्य कार्यकर्ते होणार आहे आणि याच्यासाठी तुम्हा सर्वांना अजून येत्या काळामध्ये जेवढी जास्त ताकद लावता येईल ती तुम्ही लावावी अशी विनंती इथं करतो आणि ही विनंती करत असताना अजून एक गोष्ट इथं सांगतो साहेबांच्या मार्गदर्शनाखाली येत्या काळामध्ये जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल कारखाने असेल दूध संस्था असतील कॉर्पोरेशन असेल नगर परिषद नगरपंचायत ज्या कुठल्या इलेक्शन असतील त्याच्यामध्ये शंभर टक्के तुमच्या पाठीमागे आम्ही सर्वजण राहू असा शब्द या ठिकाणी काही लोकांना धमक्या दिल्या जातात डिप्या काढल्या जातात पोलिसांकडून धमक्या दिल्या जातात पाणी येणार नाही आता जे पाणी येतं ते आम्ही बंद करू मला इथं असणाऱ्या सर्व लोकांना सांगायचे धमक्या देणाऱ्या लोकांना उत्तर आपण महाविकास आघाडी सरकार आला ना दोन हजार चोवीसला तेव्हा शंभर टक्के त्या लोकांना तिथं उत्तर दे पण पार पाण्यावर तुमचा अधिकार आहे लायटीवर तुमचा अधिकार आहे आणि ज्या काही सुविधा सरकारकडनं मिळतात त्याच्यावर तुमच्या सगळ्यांचा अधिकार आहे आणि या लाभार्थी घ्या तुम्हाला कितीही काही सांगितलं तरी तुमच्या ह्या सगळ्या ज्या शासनाच्या सेवा असतात त्या तुमच्यापासून कुणीही काढून घेऊ शकत नाही काढून घेण्याचा प्रयत्न जर केला आणि आं तिथं आंदोलन करण्याचा विचार आला तर हजारोच्या संख्येमध्ये सामाजिक कार्यकर्ते म्हणून आपण तिथं राहूच पण त्या कार्यकर्त्यामध्ये आम्ही आणि सुप्रियाताई सुद्धा शंभर टक्के आणि एवढी सुद्धा तिथे शंभर टक्के असेल असा शब्द या ठिकाणी घेतो त्यामुळे एक प्रश्न करतो की सात तारखेपर्यंत तुमच्या भावाला तुमच्या बहिणीला तुमच्या वडिलाला तुम्हाला स्वतःला जर कोणी त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत असेल तर मग तुम्ही प्रचार थांबवला का अजून ताकदीली प्रचार चालू ठेवला काय करणार का तुम्ही सगळे काय लोक पळून गेले तर तुम्ही पळून जाणाऱ्यापैकी एक आहात का लढणाऱ्यापैकी एक आहात लढायचं ठरलंय ना आपलं नक्की का अहो भाजप असं एक पार्टी आहे ते काय करत लोक नेत्याला जवळ करत संपून टाकत पवार साहेब या वयामध्ये लोक वय काढतात ना चौऱ्याऐंशी वयामध्ये पन्नास ते साठ सभा आदरणीय पवारसाहेब अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तिथे घेणार पवार साहेब या मतदारसंघामध्ये सुप्रियाताईंचा प्रचार करण्यासाठी तिथं नसणार आहेत मग प्रचार कुणी करायचा आहे कुणी करायचं आहे आणि विरोधात जो पक्ष आहे त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष जे आहेत ते फक्त फक्त बारामती मतदारसंघामध्ये बसून राहणार आता त्यांचं साहेबांचं वय काढतात अनेक असे युवा आहेत ते बाहेर न जाता फक्त आपल्याच या मतदारसंघामध्ये तंबू ढोकून तिथे राहणार आहेत आणि काय करणार तर का मलिदा गँगला जवळ करून मलिदा गँगच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना धमकवणार आहेत साहेबांना बाहेर पाठवायचं का प्रचाराला कारण सत्ता जर आणायची असेल तर एक फक्त खासदार निवडून नाही आणायचा एक तर चार शून्य करायचं म्हणजे आपल्या विरोधात आपला विचार सोडून जे कोणी गेले त्यांचा जो कुठला पक्ष असेल त्यांना शून्य खासदार हे मिळणार म्हणजे मिळणार त्याच्याबरोबर भाजप भाजपच्या शेतकरी विरोधात आहे युवा विरोधात आहे सामान्य लोकांच्या विरोधात आहे त्यांना जर धडा शिकवायचा असेल तर आपल्या पैवाला इथं न ठेवता महाराष्ट्रामध्ये फिरवायचं नाही बरोबर <स्था> मग साहेब जर बाहेर जाणार असेल तर जबाबदारी आपल्या सर्वांना घ्यावी लागेल मी पदाधिकाऱ्यांना विचारतो तुम्ही ही जबाबदारी घेणार आहात का <स्था> आता कार्यकर्त्यांना नागरिकांना विचारतो तुम्ही ही जबाबदारी घेणार आहात का माझा माता भगिनी इथं आहे जे काय पेट्रोल आणि गॅसचे रेट वाढलेले बदला आपल्याला घ्यायचा की नाही घ्यायचा कालच्या सभेमध्ये फार मोठी सभा झाली त्यांची लांब लांब खुर्च्या ठेवावं लागल्या जाऊ देत त्याच काही मी म्हणत नाही गर्दी खूप झाली त्यात काही कार्यकर्ते आपण असेच सोडले होते त्याच्यात कोण कोण कसं कसं कुठून कुठून आलेलं याचा अंदाज आहे मला त्यामुळे कुठल्या कारखान्याचे कुठले कामगार तिथे आले याच्याबद्दल आपण बोलणार नाही पण महत्वाचं काय की तुम्ही सर्वजण स्वतःच्या खर्चाने काल पुण्यामध्ये तिथे आला त्यासाठी पुरुष एकदा मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि काल सभेमध्ये सर्व बोलत असताना मोदींच्या विरुद्ध राहुल गांधी अशी काहीतरी ती लढाई असे म्हणतात दोन हजार चौदा ला तुम्ही टीव्ही बघा मोबाईल बघा काही बघा त्याच्यावर हवा कोणाची होती कोणाची होती हवा होती ना मग दोन हजार एकोणीसला सुद्धा हवा होती लोक काय म्हणले एकदा निवडून दिला अजून एकदा निवडून देऊ मग परत चर्चा दोन हजार एकोणीस ला सुरू झाली की चला एक बार मोदी सरकार आणि जे काय असेल ते आता आता तशी परिस्थिती आहे का आता कुठेतरी तुम्हाला काय ऐकू येत आहे का अ काल एका फार मोठ्या संस्थेचा रिपोर्ट आला त्या रिपोर्ट मध्ये काय आले की त्याच्यामध्ये भाजप आणि मित्रपक्ष हे कुठेतरी चव्वेचाळीस टक्के त्यांच्या खासदार निवडून चव्वेचाळीस टक्के आणि आपले जे इंडिया आघाडीचे जे आहेत महाविकास आघाडीपासून इतरही मित्र पक्ष आहेत जे संविधान वाचवण्यासाठी लढत आहेत सामान्य लोकांचं हित जपण्यासाठी लढत आहेत त्यांचा आकडा हा त्रेचाळीस टक्के त्रेचाळीस एक टक्क्याचा फक्त फरक आहे आणि मग त्यांचे किती निवडून येऊ शकतात तर जास्तीत जास्त कुठेतरी अडीचशेच्या आसपास आणि आपण काय खूप लांब आहे असं नाही आपण दोनशे पंचेचाळीसच्या आसपास आहे म्हणजे सरकार एक हाती त्यांचं येणार नाही तिथं बरेच त्यांचे मित्र पक्ष असतील आणि ते एकत्रित येऊन त्यांचं तिथं सरकार येणार आहे आणि अशी परिस्थिती जेव्हा भाजपची होईल राहणार आहे का तेवढी मोठी छाती त्यांची काय होणार मग ह्याला धर त्याला धर आणि त्यांच्या बरोबर गेलेले त्यांचे मित्र पक्ष त्यांचा सुद्धा अपमान अनेक वेळा केलेला आहे ते त्यांच्या बरोबर किती दिवस राहतील असं वाटत नाही त्यामुळे जेव्हा इंडिया आघाडी तिथं निवडून येईल त्यांचे काही मित्र पक्ष हे आपल्याकडे येतील आणि त्यावेळेस तिथं सोनिया गांधी मॅडम असतील पवार साहेब असतील उद्धव ठाकरे साहेब असतील इतर सर्व पक्षाच्या नेत्याच्या मार्गदर्शनाखाली या देशामध्ये सत्ता कोणाची येणार आहे ते आपल्या विचाराचे सामान्य लोकांची सत्ता आल्याशिवाय राहणार नाही हे आपल्या सर्वांना आपले किती खासदार निवडून येणार पस्तीस खासदार येणार आणि पस्तीस खासदार का विकास आघाडीचे हे महाराष्ट्रातून जेव्हा निवडून येतील तर दोन हजार चोवीसला कोणाच्या विचाराचे सरकार येणार कोणाच्या तुमच्या आपल्या सगळ्यांच्या विचाराने त्यामुळे हा लढा कितीही मोठा असला तरी आपल्याला तिथं एकत्रित येऊन तिथं लढायचंय त्यामुळे जाता जाता मी आपल्या सर्वांना एवढंच सांगेल त्यांच्या भाषणामध्ये काही ते बोलते ते म्हणतात भावनिक करू नका आम्ही थोडी भावनिक करतोय तुम्हीच कुठेतरी भावनिक करण्याचा एक विषय करताय काही दिवसांपूर्वी पवार साहेबांचं एक स्टेटमेंट होत ते तुम्ही वेळवागड करून त्याचा वेगळा अर्थ तुम्ही काढायला लागला मी तुम्हाला सर्वांना विचारतो की कुटुंब म्हणून जर आपण सर्वजण एकत्रित एक असू आणि राजकीय दृष्टिकोनातून या बाबतीत बोलायचं झालं आपण जर पुरोगामी विचार आजपर्यंत जपला असेल शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार जपला असेल आणि राजकीय दृष्टिकोनातून हा जर आपल्या कुटुंबाचा विचार असेल आणि या विचाराला सोडून ठराविक दोन तीन लोक जर बाजूला होत असतील प्रतिकामीला भाजपाचा विचार स्वीकारत असतील तर राजकीय दृष्टिकोनातून जे पलीकडे गेलेले लोक आहेत ते आपले कमायचे आहेत तुम्ही सांगा मला मग पवारसाहेबांचं हेच म्हणणं होतं बारामतीच्या लोकांनी या महाराष्ट्राच्या लोकांनी आतापर्यंत कुठला विचार जपला असेल जो आहे पुरोगामी विचार शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आणि भाजपाचा विचार कुठला तो प्रतिकामी विचार आपल्यातले लोक जे पस्तीस वर्ष साहेबांबरोबर होते नेते होते मंत्रीपद दिली मोठी मोठी पद दिली विकास जर केला असेल तर साहेबांच्या मार्गदर्शनाखालीच त्यांनी केला आणि आता कुठं जाऊन बसले भाजप बरोबर मग राजकीय दृष्टिकोनातून ते वेगळेच झाले ना मग या शब्दाला तुम्ही कुठेतरी बदलताय आणि मग कुठंतरी एक वातावरण वेगळं करण्याचा प्रयत्न तुम्ही करताय आणि हे करत असताना तुम्ही काय उदाहरण देत आहे द्रौपदीच उदाहरण अह महाभारत याचा इतिहास आपल्याला माहिती आहे का तुम्ही द्रौपदीचं उदाहरण दिलं तर चुकीचं तिथं दिलेलं आहे सर्वात उत्कृष्ट उदाहरण पती पतीप्रतेचं जर कुठलं असेल तर ते द्रौपदी आहे आणि त्यांची लाज वाचवण्यासाठी श्रीकृष्ण स्वतः तिथं तिथं आले होते हे सगळ्यांना माहिती आहे त्यामुळे तुम्ही उदाहरण द्यायचं असता महाभारताचं उदाहरण तिथं दिला त्या उदाहरणामध्ये अजून एक उदाहरण तुम्ही लक्षात ठेवा जगात श्री हनुमान रायाचा सुद्धा आशीर्वाद आहे तो म्हणजे निष्ठा की तर कौरव विरुद्ध पाठव झालं होत कौरवाकडे मोठी सेना तिथं होती आणि आज यांच्याकडे मोठी सेना आहे आप नेत्यांची आपल्याकडे काय आहे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत विजय कोणाचा झाला होता विजय कोणाचा झाला होता विचाराचा झाला होता ना रामायणाच्या बाबतीत बोलायचं झालं तरी रावणाकडे मोठी सेना होती मोठी ताकद होती महिलाचा अवमान त्यांनी केला आणि कोणाला तिथं त्यांना कोणाच्या विरोधात ते लढले सामान्यच लोकांना आणि विजय कोणाचा झाला निष्ठेचा झाला त्यामुळे हनुमान राहण्यास आशीर्वाद कोणाला देणार निष्ठावंतांना देणार त्यामुळे हेच आपल्या सर्वांना सांगायचं आणि नंतरच्या काळामध्ये कुठलंही इलेक्शन आलं त्या बाबतीत आपण सर्वजण हे निश्चिंत राहा आपण सर्वजण तुमच्या बरोबर आहोत आणि एकत्रित आपण ही लढाई जिंकूच पण त्याच्यानंतर विधानसभा असेल त्यानंतर कुठलीही इलेक्शन असेल कार्यकर्त्यासाठी हे आम्ही सर्वजण कार्यकर्ते म्हणून तुमच्या पाठीमागे भक्कमपणे तिथे उभं राहू असा शब्द या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो आणि हे जे पाणी थांबू हे करू ते करू ते काय लोक बनतायत त्यांना मला एवढंच सांगायचं सत्ता आमची येणार आहे त्यावेळेस तुम्ही अजिबात आता बघा तुमचं काय करतो आम्ही आणि राहिला प्रश्न अधिकाऱ्यांचा पोलीस अधिकाऱ्यांचा सगळेच तसेच असं मी म्हणत नाही पण पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा मी विनंती करायची की आमच्या कार्यकर्त्यांना चूक नसताना सुद्धा जर तुम्ही त्यांना आचरी आणण्याचा प्रयत्न करत असतात त्यांच्यावर कारवाई तुम्ही खोटी करत असता याद राखा दोन हजार चोवीस ला आमचं विचाराचं सरकार येत आहे आणि आमच्या विचाराचं सरकार विचार आलं तर त्यांना आम्ही तिथं सोडणार नाही त्यामुळे या निश्चयाच्या लढाईमध्ये विचाराच्या लढाईमध्ये शेवट शेवट जाता जाता तुम्ही सर्वजण आपापलं भूत आणि आपापलं गाव हे नक्कीच राखणार का तिथे आपलं नाही तर काळजी घेणार का गावाची काळजी घेणार का आवाज दाबण्याचा प्रयत्न केला तर लढायला तुम्ही तयार आहात का सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी पाच पर्यंत त्या भूतवर वर जर कुणी मनमानी नाही तर धडपशाही करण्याचा प्रयत्न करत असेल तर तिथं तुम्ही सुप्रिया ताईच्या वतीने लढायला तयार आहात का आणि शेवट परत एकदा विचारतो साहेबांनी अख्या महाराष्ट्रात फिरायला गेलं पाहिजे का त्यामुळे साहेब बाहेर जाणार आहेत आणि आपल्या विचार निवडून फक्त बारामतीत बसणार आहेत आणि बारामतीत जे नेते बसणार आहेत त्यांना तिथं कोण त्यांच्या पुढे लढणार आहे तर आमचे सामान्य कार्य तिथं लढणार आहेत कारण विचार बदललेला नेत्याबद्दलचा विषय नाही ने, पण विचार बदलण्याचा विषय आहे आणि आण विचार हा आमच्या सर्वांसाठी महत्वाचा आहे एवढंच या इलेक्शन मध्ये आपल्या सर्वांना दाखवून द्यायचंय आणि हे इलेक्शन पवार साहेब तर भाजप आहे आणि भाजपने जो आपल्या आपल्या सर्वांवर केलेलं आहे ते या इलेक्शन मध्ये कमीत कमी सुप्रिया त्याला किती निवडून द्यायचंय अरे काय राव तीन लाख इंदापूरचे पदाधिकारी तिथे एक लाख आणि फक्त एक तालुका निवडून देतोय बारामती तालुक्याला एक लाख वीस हजाराचं लीड सुप्रिया त्यांना दिलं होतं का नव्हतं विधानसभेला तुम्ही किती लीड दिलं होतं एक पासष्ट मग दीड लाख अपेक्षा करणं काय चुकीचं आहे का, चुकी का? अजून केलं ना मग मधील विधानसभेतून सुप्रियाच्या लोकसभेला किती लीड दे आपण अरे काय आत्मविश्वास आहे अरे बाबा पर्यंत आपण नको किती किती म्हणजे प्रत्येक गावातून आपला कमीत कमी चाळीस टक्के मतदान हे सुप्रियाताईच्या बाजूने वाढवायचंय आणि ते तुम्ही सर्वजण वाढवाल असा विश्वास इथे व्यक्त करतो दाबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद धन्यवाद